आज मी लास्ट टाईम समुद्रावर गेले. शेवटचा समुद्रावर सूर्यास्त पाहिला. थोडा वेळ काही बोलले नाही, फक्त मनात म्हटलं, धन्यवाद कोकण. किती छान समुद्र, किती छान हा नजारा. मस्तच. Miss you Konkan. मग घरी आले, सामान पॅक करायला घेतलं, कारण आता या जागेलाही निरोप द्यायचा होता. इथल्या प्रत्येक वस्तूसोबत ना एक आठवण जोडली गेली. घर सोडायला मानत नाही जिथे आपण राहत असतो. खरंच खूप कठीण असतं एखाद्या जागी एवढी वर्ष राहिल्यानंतर ते सोडणं. ही खिडकी जिथून पाऊस पाहायचे, जिथे चहा घेत गप्पा मारायचे, सगळं मनात कोरलं गेलंय. हा बेड
बाय बाय.
पॅक करायला घेतलाय. सो अशा रीतीने सगळं सामान पॅक केलं. सो फायनली रूम खाली केली आणि आमचं सामान घेऊन जायला निघाले. खरंच घर खाली करणं आणि पॅकिंग करणं म्हणजे ना डोक्याला ताप असतो खरंच. असं वाटते आपल्याकडे सामान नाही आहे, पण जेव्हा पॅक करतो तेव्हा असं वाटते किती सारं सामान आपल्याकडे झालेलं आहे. कुणाकुणाला असा अनुभव आलेला आहे, नक्की मला सांगा. पहिला दिवस आठवला, जेव्हा इथे आले तेव्हा सगळं नवीन होतं आणि आता जाताना सगळं आपलंसं वाटत होतं. कधी वाटतं थोडं अजून थांबावं, पण आयुष्य थांबत नाही ना. नव्या वाटा, नवं ठिकाण, हे सगळं स्वीकारायलाच हवं असतं. असं होतं हे माझं घर. घरालाही माहीत आहे की मी निघत आहे म्हणून. एवढं खाली खाली वाटत होतं शेवटचं एकदा बघताना. मन हळवं झालं होतं. सो फायनली मग आमची गाडी आली आहे आणि आम्ही पण या घराला निरोप देत द्यायला निघालो. या प्रत्येक वळणावर आठवणी उभ्या होत्या. त्या गावातल्या हसणाऱ्या चेहऱ्या, उन्हात चमकणाऱ्या भातशेती, सगळं जणू मागं हात हलवत निरोप देत होतं. इथे थोडं काम होतं म्हणून थांबावं लागलं. समुद्र दूर आहे, पण त्याचा आवाज अजूनही मनात आहे, जो मला रोज शांत करायचा. आता शहरात गेल्यावर ती शांतता कदाचित नसेल, पण कोकणने दिलेली ओळख कायम राहील. आता मी फक्त जागा बदलत आहे, पण मनातलं कोकण कायमच आहे. या दोन वर्षात मी खूप काही शिकले. थोडं थांबून जगायला, निसर्गाशी बोलायला आणि स्वतःला ऐकायला. नंतर थोडी भूक लागली तर इथे थांबलो आणि मस्त असा थोडासा नाश्ता केला, कारण की सकाळच्या गडबडीत नाश्ता करायला भेटलाच नाही. हे जे हॉटेल आहे ना, ते एकदम अप्रतिम आहे. खूप मस्त टेस्टी टेस्टी असं घरगुती होतं.
एक दोन सामान पण आठवण म्हणून घेऊन गेले इथले. शेवटी मग दूरचा प्रवास असला की चहा तर लागतोच एनर्जीसाठी. आणि इथून आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आहे. Bye bye Konkan. आज मी कोकण सोडते, पण खरं सांगायचं तर कोकण मला सोडत नाही आहे. धन्यवाद कोकण, तू नेहमी माझ्या आठवणीत, माझ्या शब्दात आणि माझ्या हृदयात राहशील.